तर गोष्ट कशी तयार झाली, कशी तयार होत असते गोष्ट बघा.
हं.
त्या लेखकांचं एक चित्र प्रदर्शन होतं, त्याच्यामध्ये त्यांनी अशी कन्सेप्ट मांडली होती की चित्र करताना सचिन तेंडुलकर बालपणी कसा होता, सचिन तेंडुलकर किशोर अवस्थेत कसा होता, तरुण अवस्थेत कसा होता, 60 नंतर तो कसा दिसेल आणि 80 वर्षाचा झाल्यानंतर तो कसा दिसेल, याची सगळी चित्र त्यांनी तिथे लावली होती.
हं. अच्छा. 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 हं, हं.
आणि ते चित्र प्रदर्शन बघत असताना माझ्यापुढे एक फॅमिली होती.
अच्छा.
फॅमिलीमध्ये एक छोटा मुलगा होता, तो आईला प्रश्न विचारत होता की आई, हे कोण आहेत?
हां. हां. हां.
अरे हे सचिन तेंडुलकर आहेत, क्रिकेटर, आणि हे त्याचे बाबा आहेत का?
हां. हां.
तर सगळेजण खूप मोठ्याने हसले. तर तिथून मला तो धागा सापडला ब्लफ मास्टरचा.
<laughs> ओके.
आणि मग त्याच्यावरनं आम्ही ती बांधणी केली ह्याची, आणि त्याच्यामध्ये ते सगळं तेच आहे की बाबा तो वेगवेगळी रूपं घेऊन येतो आणि तोच त्याच्यावर.
हं. अच्छा. तर त्याचे कलाकार कोण कोण होते?
त्याच्यामध्ये कलाकार आहे अंकुश चौधरी होते, मेन रोल त्यांनी केलेला आहे.
हं, हं. ओके.
त्याच्यानंतर मंगेश देसाई, हा, आणि पुष्कर श्रोत्री, किशोरी आंबिये आणि तेजस्विनी पंडित.
मला वाटतं मंगेश देसाई, हां. पुष्कर श्रोत्री आणि त्याची आणि पहिला तिचा पहिला पिक्चर होता, मला वाटतं सुरुवातीचे पिक्चर होते, नाही?
हो हो, सुरुवातीचा पिक्चर, सगळ्यांची सुरुवातीचे पिक्चर, सुरुवात आमच्यापासूनच झालेली.
सुरुवातीचा पिक्चर. ओके. अच्छा, अच्छा. अच्छा, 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 अच्छा.
आणि तेजस्विनी पंडित एक होते.
ओके.
तर ह्या अशा सगळ्या कला संचाला घेऊन मी ते केलं, तर ते अत्यंत उत्तम झालं.
सर तुमचा वाह!
झीनी ते विकत पण घेतलं आणि कलेक्शन पण चांगलं झालं.
वाह! सर
तो प्रोड्युसर एकदम खुश आहेत ते, आणि आता त्यांचं नवीन प्रोडक्शन येईल, आम्ही त्याचीच बांधणी करायला इकडे आहे.
अच्छा, अच्छा, अच्छा. वाह! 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 तर मित्रांनो, सरांकडे एवढा प्रदीर्घ अनुभव आहे किशोर साव सरांकडे. अजून 2 तास बोललं तरी हे थांबणार नाहीये, ते नॉनस्टॉप आहे,
संपणार नाही. पण आता
खरंय, खरंय,
संपणार नाहीये.
मॅडमला विचारा,
खरंय, खरंय.
तर मी आता येणार आहे अंजली अत्रे यांच्याकडे. अंजली, माझ्या फिल्ममध्ये सुद्धा अंजली अत्रेने खूप महत्त्वाचा रोल केलेला आहे. काटाकीर नावाची एक फिल्म केली होती, त्याच्यामध्ये अंजलीने महत्त्वाचा रोल केला आहे. अंजू, आपण पहिल्यापासून स्टेजवरचे कलाकार आहोत. तू काय, मी काय, आपण सगळे एकत्र स्टेजवरच आहे.
खरंय.
तर आजकाल रंगभूमीवर काम करणं लोकांनी सोडून दिले असं दिसतंय किमान.
हम्म.
काय सांगशील तू, रंगभूमीवर काम करणं महत्वाचं आहे की नाही आहे, किंवा रंगभूमी आजकाल संपत चालली, त्याच्यावर काय फोकस आहे?
रंगभूमीवरती काम केलंच पाहिजे असं माझं ठाम मत आहे. त्याचं कारण जर तुम्हाला टीव्हीवरती काम करायचं असेल किंवा चित्रपटात ऍक्टिंग, अभिनय करायचा असेल तर अभिनयाची पहिली पायरी म्हणजे रंगभूमी.
येस.
त्यामुळे तिथे दुर्लक्ष करून तुम्ही एकदम उडी मारणं तर त्याला काही अर्थ नाही. तर रंगभूमीवरती काम केलंच पाहिजे. त्यांनीच तुमची काय अभिनयाचं तुमचं जी कला आहे किंवा त्यातला जो काही अनुभव आहे, म्हणजे ही सुरुवात सुरुवातीपासून होणं अपेक्षितच आहे.
खरं तर रंगभूमीवर का काम केलं पाहिजे हे, कारण आपल्या फिल्ममध्ये ना टेक आणि रिटेक असतोच असतो. इकडे no take no retake, one take तुम्हाला करावं लागतं सगळं.
वन टेक सगळं असतं.
तर प्रेक्षकांना जरा सांगा, तुझ्या तुझ्या फिल्म्स आणि तुझी नाटकं कुठली कुठली होती?
कुलकर्ण्यांचं स्थळ, you R great पप्पा, शांतेचं कार्ट चालू आहे, कार्टी प्रेमात पडली, बिनधास्त आणि पाहता पाहता जमलं आणि सगळ्यात पहिल्यांदा डोमकावळे.
जमलं. अच्छा. येस, तर ही सगळी मोठी हिस्ट्री आहे.
<laughs>
आणि आता पुढे फिल्म, आता कुठल्या कुठल्या फिल्म्स केल्या आहेत, कुठल्या फिल्ममध्ये काम करतायत?
आता मी खूप जाहिरातींमधून कामं केली आहेत.
ॲड फिल्म्समध्ये काम करताय.
हां, आणि लेटेस्ट मी वेड म्हणून आता जो चित्रपट आला होता त्याच्यामध्ये
हा, ऋतिक रोशन, ऋतिक देशमुख.
नाही नाही, रितेश
रितेश देशमुख
हां हां हां.
देशमुख.
त्याच्यामध्ये केलंय.
ओके.
वक्रतुंड महाकाय नावाचा एक चित्रपट होता, त्याच्यामध्ये केलंय.
ओके.
त्यानंतर 100 म्हणून एक web series, Hindi web series आहे, नेटफ्लिक्सवरती येते, तर लारा दत्ता बरोबर ते काम होतं माझं, हे काम केलेलं आहे.
ग्रेट. भरपूर काम झालेलं आहे तुमचं. मी आता जाता जाता फक्त एकच कॉमन प्रश्न तुमच्या दोघांनाही विचारतोय की रंगभूमी असं जनरल म्हटलं जातं की रंगभूमी फक्त पुणे आणि मुंबईमध्येच चालते, जास्त दुसरीकडे कुठे रंगभूमी दिसत नाहीये. तर रंगभूमी संपत चालली आहे का? आणि जर संपत चालली असेल तर काय पावलं कोणी उचलली पाहिजे रंगभूमी टिकवण्यासाठी, त्याच्याबद्दल तुम्ही दोघंही फोकस करा.
पहिलं मी सांगतो कसं आहे, असं असं आपल्याला वाटतं की रंगभूमी पुण्यामध्ये आहे, पण असं काही नाही.
हां.
रंगभूमी सगळ्या ठिकाणी, ग्रामीण भागामध्ये सुद्धा आहे. प्रत्येकाला, प्रत्येक जीव जो जन्माला येतो त्याला रंगमंचावर काम करायची इच्छा असते. मी सगळ्या ठिकाणी महाराष्ट्रावर सगळीकडे जातो, वर्कशॉप घेतो किंवा मी परीक्षक म्हणून सुद्धा गेलो, तिथे सुद्धा पुण्या मुंबईत नसेल असे सुंदर सुंदर बाहेर महाराष्ट्रात सुद्धा खूप चांगले कलाकार आहेत.
अच्छा.
फक्त त्यांना इकडचा गेट मिळत नाही, इकडचा मधला एक जो ब्रिज पाहिजे ते तिकडे, आणि इकडचं सगळं सेटलमेंट होईपर्यंत मुंबईमध्ये त्यांच्याकडे इकॉनॉमिकल बजेट नसतं, त्यामुळे ते इकडे पोहोचू शकत नाही. त्यामुळे ती कला तिथेच लयास जाते. म्हणजे खूप सारे इच्छा असतात लोकांना करायच्या, खूप सारे लोक महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातून आले पण आहेत, होतात पण, पण तेवढं स्टॅमिना आणि तेवढं ते ह्या मुंबईतलं सगळं पेलायची ताकद त्यांच्यामध्ये नसते. त्याच्यामुळे ती कला तयार झाली समजा तर ती तिथल्यापुरतीच राहते आणि त्याच्यावर काही होऊ शकत नाही, असं होत होतं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की इथली जी सिस्टीम आहे, इथे बऱ्याचशा लोकांनी काय केलेलं आहे की आपली स्वतःची एक प्रोडक्शन हाऊस केलं आहे, त्यांचे काही टीम्स आहेत, काही आर्टिस्ट फिक्स केलेले आहेत आणि मग त्याच्यामुळे ते त्यांच्या त्यांच्यातलंच कामं देतात, त्यांच्या त्यांच्यातच कामं नवीन याला येत नाही. त्यामुळे रंगभूमीवर यायला लोक मागत नाही, कारण का मग रंगभूमीला काय करिअरच नाही राहिलं.
अच्छा.
पण खरं म्हणजे रंगभूमी केल्याशिवाय चित्रपटात जाऊ नये असं माझं स्वतःचं मत आहे, कारण ती तालीम आहे, तिथं तालीम होते.
बरोबर बरोबर आहे, अगदी
ती ती तुम्हाला घडवते, आवाजाचे चढ उतार घडवते, तुम्हाला सगळ्या गोष्टी करायला शिकवते आणि मग तुम्ही एका दमात मोठे मोठे सोलो वाक्य बोलू शकता जे चित्रपटामध्ये तुम्हाला बोलता येत नाही.
करेक्ट आहे. हा एक विषय झाला रंगभूमी त्यांतले कलाकारांबद्दल. पण मला आता तू एक मुलगी या नात्याने मी तुला आता हा सरांनी तर सगळी उत्तरं दिली आहेत. मुलींनी रंगभूमी या क्षेत्रामध्ये आलं पाहिजे की नाही आलं पाहिजे? जर आलं तर काय त्याच्यामधले काय डाऊट्स आहेत, काय प्रॉब्लेम्स आहेत, काय इन आहेत, काय आउट आहेत, त्याच्याबद्दल काय फोकस करशील?
मी असं सांगेन की खरं तर मुलींनी काय मुलांनी काय, अभिनेता तुम्हाला बनायचं असेल तर तुम्ही रंगभूमीवरती आलंच पाहिजे. पण आता काय होतंय आजकाल की रंगभूमीवरती यायचं आणि कमर्शियली रंगभूमी करायची तर लगेचच आता यंगस्टर्सचा दृष्टिकोन असा आहे की मला लगेच पैसे कसे मिळतील, लगेच मला जास्त पैसे कसे मिळतील, तर ते तुम्हाला सिरियलमध्ये किंवा चित्रपटामध्ये मिळतील, पण हा जो बेस आहे हा करताना याच्यामध्ये तुम्हाला पैसे मिळणार नाहीत ही मानसिकता नाहीच आहे आत्ता.
हा. करेक्ट आहे, अगदी बरोबर.
ही मनाची जेव्हा तयारी होईल ना तेव्हा हे रंगभूमीकडे वळतील. पण मला एक पॉझिटिव्ह गोष्ट अशी वाटते की कॉलेजेसमधून किंवा बाकी सगळ्या कामगार कल्याण वगैरेच्या अशा ज्या स्पर्धा की कुठल्याही नाटकाच्या स्पर्धा ज्या आहेत त्यातून एक आशेचा किरण आपल्याला दिसतो की इथे आपल्याला रंगभूमी जिवंत आहे, टिकून धरलेली आहे.
स्पर्धेतून, हो. क्या बात है,
तर जसं जास्तीत जास्त या गोष्टीकडे लोक बघतील ना की ह्याच्यामध्ये उतरतील, स्पर्धांमध्ये भाग घेतील, ह्याचा जसा प्रचार होईल ना तर तो एकमेव धागा आहे रंगभूमी टिकवून ठेवण्याचा. आणि त्याचं एक काय म्हणू एक सच्चाई जी आहे ना, अभिनेताची सच्चाई जी आहे ना, ही तुम्हाला त्या स्पर्धांमधून जाणवते. म्हणजे खरोखर ज्याला अभिनयाची आवड आहे तो त्या मार्गानेच यायला पाहिजे. मार्ग आहे हा, मार्ग आहे, <laughs> हा राजमार्ग आहे.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
या मार्गाने आलात तर तुम्ही अभिनेता व्हाल, जर तुम्ही कुठून तरी शॉर्टकट मारला तर मात्र त्याला अर्थ नाही.
<laughs> नक्कीच नक्कीच.
<laughs>
एक शेवटची गोष्ट मी सांगतो छोटीशी अशी, ती म्हणजे असं आहे की कुणीही चित्रपटात किंवा नाटकात जर आलात तुम्ही तर तुम्ही एक गोष्ट लक्षात, मी बालगंधर्वला एक चित्र प्रदर्शन भरलं होतं वरती, त्याच्यामधले जे हेड ऑफ the department होते ते सगळ्या नवीन चित्रकारांना असं सांगत होते, ते म्हणे आम्ही कशा पद्धतीची चित्र काढू, तर ते म्हणाले की तुम्ही आधी असं करा की तुमच्या डोक्यात जे चित्र आहे ते कुठं विकलं जाईल, कुठल्या मार्केटमध्ये त्याचा खप होतोय, असं चित्र तुम्ही आधी शोधा, म्हणजे ते ती जागा आधी शोधा, त्या मार्केटचा आधी अभ्यास करा आणि मग ते चित्र काढायला घ्या, म्हणजे तुम्हाला विकायला अवघड जाणार नाही.
हो. करेक्ट, सोपं जाईल.
चित्र काढून मग मोकळे झाले आणि पैसे खर्च केला आणि परत येत नाहीत असं नको व्हायला, अशा पद्धतीचं ते गणित आहे.
क्या बात है, क्या बात है. थोडक्यात सांगायचं झालं तर मित्रांनो, तुम्हाला जर या क्षेत्रामध्ये यायचं असेल, अभिनय क्षेत्रामध्ये यायचं असेल, ॲक्टर बनायचं असेल, फिल्ममध्ये आपलं करिअर करायचं असेल, तर त्याचा राजमार्ग एकच आहे, तो म्हणजे तुमची रंगभूमीवरची एंट्री. रंगभूमीवर तुम्ही काम केलं पाहिजे. रंगभूमीवर जर तुम्ही काम करता, असं म्हणतात की जो व्यक्ती रंगभूमीवर काम करतो तो जगातल्या कुठल्याही कलाकारासमोर कमी पडत नाही आणि हे आतापर्यंत दाखवून दिलेलं आहे.
खरं.
जर हिंदी किंवा मराठी इंडस्ट्रीमध्ये बघितलं तर जेवढे कलावंत हे रंगभूमीवरचे आहेत ना, हे आज दिग्गज कलाकार म्हणून त्यांचं नावं घेतली जातात.
नाव घे.
बरोबर.
मग नसरुद्दीन शाह असो, नाना पाटेकर असो, अमिताभ बच्चन असो किंवा तत्सम मराठी हिंदी
हा, नाना पाटेकर असो,
अगदीच.
विक्रम गोखले होते,
विक्रम गोखले असो, निळू भाऊ असो, निळू फुले, डॉक्टर लागू असो, असे अगणित लोक आहेत जे रंगभूमीवरनं आलेत.
सगळे सगळे,
म्हणूनच आज
आणि ते मोठे झाले.
त्यांचं नाव ऍक्टिंगच्या क्षेत्रामध्ये खूप रिस्पेक्टनी घेतलं जातं. तर मित्रांनो, याच लाईनवर आपण या ठिकाणी थांबतोय. पुढच्या एपिसोडमध्ये नवीन काहीतरी घेऊन नक्की आपण भेटूया. Still then, signing off, bye, thank you.